Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you. हिंदीत काय बोलतात?
अंग्रेज
अंग्रेज नाही, अंगूर.
अंगूर. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या भन्नाट राईड मध्ये आणि भन्नाट ब्लॉग मध्ये. सो आज जातो आपण ट्रेकला. संडेचा दिवस आहे, वाया गेला नाही पाहिजे, त्यामुळे ऍक्च्युअल आपण आहोत जेएनपीटी रोडला, जे की आपला मीटिंग पॉईंट असतं. तिकडे मस्त की आपली सुंदरी उभी केली आहे आणि वाट बघतोय अमित दादाची. सो आजचा आपला ट्रेक हा जवळपासच आहे, उरण तालुक्यामधील द्रोणागिरी या गाव, द्रोणागिरी या किल्ल्यामध्ये, किल्ल्यावरती आपला हा ट्रेक आहे. आणि माझ्यासोबत ॲज युजल आपला नेहमीप्रमाणे प्रणय धुरी, त्याच्याच फोन मध्ये आपण ब्लॉग शूट करतोय आज आयफोन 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 मध्ये. सो आम्ही इथे म्हणजे नेहमीप्रमाणे ह्या पॉइंट वरती उभे असतो जिथे आपली गाडी उभी आहे, आणि दरवेळी इथून अशा सुपर बाईक्स बघतो जाताना, भारी वाटतंय.
भाऊ आता आयफोन घेणार आहे.
आपला फील आता भारी, एकदम फ्रेश मूड आहे, मस्तपैकी आरामात जाणार एकदम. आणि एक सरप्राईज छोटी गोष्ट म्हणजे आज आपण आपण अमित दादाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, जो की त्याचा बर्थडे होऊन गेला, तरी पण आज आपण म्हणजे भेटलो तर बर्थडे आज सेलिब्रेट करूया. तर बघूया आता किती वेळात येतो दादा. दहा मिनिटं बोललाय, पण दहाची अजून पंधरा मिनिटं झालेत, अजून आला नाही. तर बघूया, तो चला. फायनली बऱ्याच वेळाच्या कालावधीनंतर आपला अमित दादा इकडे आलेला आहे. Oh my god, meeting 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 meeting. वा वा, बरं वाटतंय जरा. कसा आहे भाई? Happy birthday to you.
Happy birthday.
Thank you भाई. अशा वेळी आमचा अमित दादा फुल सेटअप मध्ये आलेला आहे. हा बघा कॅमेरा, बघा कॅमेरा बघा.
तर मित्रांनो,
भटकंती भावे सबस्क्राईब करायला विसरू
हा भाई,
मला पण फॉलो करा.
नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका. भटकंती भावे आणि प्रणयचा धुरी ढोलकी मास्टर रील रील एडिट मस्त करतो प्रणय आमचा भाई, टॉप लेवलचा रील एडिट करतो या आयफोन मध्ये.
आज नवीन
ओ भाई, भाईचा आउटफिट बघा, एक नंबर कडा. ए नवीन जॉगर्स नवीन, भाई काय ऐकत नाही. सो मस्त आता आजच्या ट्रेकला आम्ही तिघे जण आहोत. सो निघतोय लवकरच इथून आणि जास्ती वेळ वाया नाही घालवता थोडं जरा पुढे जाऊ, नाश्ता वगैरे करू.
पाणी आहे.
Then आपलं जी म्हणजे आपलं जी राईड चालू आहे ती कंटिन्युअसली चालू ठेवू.
सो मित्रांनो, जस्ट कळंबोली सर्कलला पोचलो आम्ही आणि इकडे आम्ही मेंदूवडा जरा नाश्ता करतो. आमच्या गाडी इथे पार्क केल्यात. अमित दादा फुल हिरो बनला भाई. यात्रा यात्रा चंचुपात्रा. मस्तपैकी आलो, एक दहा ते पंधरा मिनिटाच्या आतमध्ये आलो कळंबोली सर्कलला. आता इथून डायरेक्ट आम्ही जाणार जे एन पी टी रोडला, इथून जवळच आहे. इथून जे एन पी टी रोडला जाऊन मग तिथून उरण जवळजवळ एक पंधरा दहा ते पंधरा किलोमीटर असेल. सो बघूया मस्तपैकी उद्या. आता जरा मस्तपैकी लाईटली नाश्ता करूया. तर जर असणार आमचा प्रणय सगळ्यांसाठी फोटो काढतो. वा प्रणय, वा प्रणय, वा प्रणय. आमचा प्रणय सगळ्यांसाठी एकदम हजर असतो. फोटोग्राफर आमचा, ग्राफर.
एक फोटो दहा रुपये.
एक फोटो दहा रुपये आमचा फोटोग्राफर. सो मस्तपैकी आता नाश्ता वगैरे केलाय, गाडी आता काढतोय आम्ही आणि जस्ट निघतोय इथून लगेचच. खूप भारी एकदम टॉप लेवलचा फील आहे भाई. फोटोचा फोटोग्राफर प्रणय धुरी आणि आमचे दादा.
तुझे फोटो डिलीट करेल जास्त बोललास तर.
काय बोलला?
तुझे फोटो डिलीट करेल.
काहीतरी बोलला पण्या, काहीतरी बोलला. आई शपथ. चल रुदबाय आपले बस देख. सो चला निघूया आता, जास्ती वेळ वाया न घालवता. असतं भाई लोक. या या या, चला धक्का द्या. या अशा गोष्टी असतात काही. या अशा गाड्यांना ना किक नसते. द्या धक्का दे भाई. सो बघू, नाही झाली अजून चालू. गाडी साईडला थांबवून आता इथे केक घेतलाय आम्ही त्याच्या बड्डेचा. सो हा केक आम्ही गडाच्या बेस्ट विलेजला जाऊन कट करू. भाई, हाऊज your feeling?
चला कडक.
कडक जाम. पण्या, कसं वाटतंय? चला निघूया थोड्याच वेळात. आता इथे आपण उरणच्या बस स्टॉपला पोहोचू. उरणच्या बस स्टॉपला पोहोचून जो आपल्याला एक लेफ्ट घ्यायचा आहे, तिथून आपण डायरेक्ट जाणार द्रोणागिरीच्या पायथ्याशी बेस्ट विलेजला जाणार आहे. सो चला, इथून आता एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती. मित्रांनो, हे उरणचं बस स्टॉप आणि आपल्याला या बाजूच्या रूटने जायचं आहे, जो की हा एकदम बस स्टॉपला लागूनच आहे. अमितदा गेला तिथे. सो चला, हेच दाखवण्यासाठी आम्ही थांबलो होतो. सो चला, आपण पण ह्या रूटने जाऊया आणि एन्जॉय करू. सो फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय द्रोणागिरीच्या बेस्ट विलेजमध्ये. ॲक्च्युली रोड तिथून आहे असं आहे आणि असं आपल्याला जायचं वेळाघाट तिथे. इथून थोडंसं वरती हा समोर दिसतो तो म्हणजे द्रोणागिरी फोर्ट. आणि इथे पण्या कॅमेरा सेट करतोय. अमित दादा आहे, अमित दादाचा आपण बड्डे सेलिब्रेट करतोय, जो की आपण इकडे केक आणला त्यासाठी. ओहो, नाव बघू, भटकंती भावे.
चल चल, एक दोन तीन.
असेल ना तिकडे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhatkanti Bhave, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhatkanti Bhave, happy birthday
Thank you thank you thank you.
मित्रा.
या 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 या.
तुला भरवला पाहिजे पहिला. तिकडे बघ.
बाकीच्या खा तुम्ही आता.
अरे बाकीचा खा नाही.
सो मित्रांनो, आपण ट्रेक चालू केला आहे. ही अशी पाऊल वाटे यायची आणि रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यात असलेला द्रोणागिरी किल्ला याची माहिती इकडे. आणि जस्ट आम्ही थोडंसं पुढे आलो आहे, जस्ट समोरच आपल्याला दिसते म्हणजे मारुती रायाची प्रतिमा. खूप भारी वाटतं. काल हनुमान जयंती होती, सो इथे थोडाफार म्हणजे फंक्शन झालं आहे बऱ्यापैकी. सो आता आपण ह्या पाऊल वाटेने पुढे जाऊया, जे की आपले मित्र गेले तिकडे, अमितदा आणि पण्या. सो चला बघूया अजून किती वेळ लागतो, कारण की आमच्या अगोदर जे आलेले गिर्यारोहक ते आता डिसेंड करताय ट्रेक. म्हणजे बराच छोटा असेल माझ्यामध्ये, कारण की आपण त्या पॉईंटला जिथे आपण केक कट केला तिथून हा हा डिस्टन्स म्हणजे जिथे मी उभा आहे ते मला बरंच लांब वाटत होतं, पण आम्ही एक दोन ते पाच मिनटाच्या अंतरावर तिथे येऊन पोचलो. तर चला बघूया किती वेळ लागतो अजून आपल्याला तिकडे जायला. सो फायनली मित्रांनो, आपण गडाच्या टॉपला पोचलो आणि टॉपलाच अगदी बाजूलाच आलो आपण, बाजूच्या वाटेने. इथे गणपतीचं आणि मारुती रायाचं मंदिर आहे. हे बघा, हे असं छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्या अगदी बाजूला हा उरणचा पूर्ण दिसणारा आपला किनारपट्टा, म्हणजे की समुद्र किनारपट्टा, ही उरणची खाडी पण बोलू शकता. त्याच अगदी बाजूला हे जे तुम्हाला खाली दिसते ओ एन जी सीचं प्लॅनेट आहे, हे पूर्ण एवढं मोठं, आणि ही छोटीशी झोपडी टाईप तुम्ही बोलू शकता. इथे हे ओ एन जी सीचं जे प्लॅनेट आहे त्याच्यातलेच काही इथे आपण म्हणजे एक वरती लक्ष ठेवण्यासाठी, कारण की इकडे फोटोज व्हिडिओ फोटोज काढणं ह्या साईडचे अलाव नाही आहे, तरी पण आपण व्हिडिओ शूट घेत आहे. आणि इथे त्यांची झोपडी आहे, जे की इथे पोलीस वगैरे त्यांनाच असतात. इकडे जेव्हा पण तुम्ही याल तर ते आता तर बाहेर नाही येत, पण ते जेव्हा पण असेल ना बाहेर तेव्हा ते नोट करून घेतात की गडावरती कोण आलं आणि कोण नाही असं. सो हे असं गडाचे काही अवशेष आहेत. हे गडावरती असा हा म्हणजे बांधकाम आहे. हा एंट्रन्स ॲक्च्युली हा जो एंट्रन्स आहे ना तो ॲक्च्युली बॅक साईडचा आहे, फ्रंट साईडचा त्या साईडला आहे. आणि हे तुम्ही जे बांधकाम बघता हे पंधराव्या शतकातलं आहे. सो आतमध्ये आपण जस्ट एंटर केलं आहे आणि हे जे तुम्हाला समोर दिसतंय हे म्हणजे चर्च, जे की पंधराशे पंधराशे पस्तीसमध्ये अंतोन या पादरीने बांधलं होतं हे चर्च. आणि ते त्याच्यानंतर सोळाव्या का सतराव्या शतकात परत हा किल्ला आपला ताब्यात आलेला उरण तालुक्यातून, म्हणजे उरण प्रांत जेव्हा घेतलं होतं तेव्हा हा किल्ला आपल्या ताब्यात आला होता मराठ्यांच्या. सो हे असं चर्च आहे. तर आणि इथे हा एक तोफ आहे, मस्त आहे. तर आपण आता एक काम करूया, या चर्चचे थोडेफार सिनेमॅटिक शूट्स घेतो आणि त्यामध्येच या किल्ल्याचा आपण इतिहास पण बघूया.
द्रोणागिरी किल्ला देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात होता. इसवी सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीजांनी किल्ल्याची डागडुजी केली. पंधराशे पस्तीसमध्ये अंतोनो दो पोर्तो या पाद्रीने नोसा सेनेरो व अजून काही चर्चेस बांधले. सोळाव्या शतकात काही काळ हा किल्ला आदिलशहाकडे होता. त्यानंतर इंग्रजांकडे गेला. मुंबई बेटाच्या संरक्षणाच्या दृष्टीने घारापुरी किल्ला, उरणगाव व उरणजवळील करंजा बेटावर असलेल्या द्रोणागिरी किल्ला महत्त्वाचा होता. दहा मार्च सतराशे एकोणचाळीसला मानाजी आग्रे यांनी उरणचा कोट व द्रोणागिरी किल्ला इंग्रजांकडून जिंकून घेतला.
सो मित्रांनो, हा इकडे तुम्ही बघताय चर्च आणि हे काही वाड्याचे अवशेष आहेत आणि पूर्ण अशी एवढी मोठी तटबंदी आहे. आणि मी पण इकडे त्या तटबंदीच्या कॉर्नरला उभा आहे. इकडे आपला मस्तपैकी भगवा लहरतोय, खूप भारी इथे म्हणजे व्ह्यू. छोटासा किल्ला आहे, बघण्यासारखा आहे. म्हणजे जो तुम्ही चर्च बघता हा पंधराव्या शतकातला आहे, थोडाफार तिथं रिनोव्हेशन केलं आहे बऱ्यापैकी. आणि हा इथे मेन गोष्ट, ही जी अशी पाऊलवाट आली आहे या वाटेला, हा म्हणजे हा जो तुम्हाला इकडे दिसतोय हा बुरुज, हेच मेन गडाचा स्टार्ट, म्हणजे जो मेन दरवाजा तो हा आहे. आणि जिथून जी ज्या बाजूने आपण आलोय ना ती बाजू बॅक साईडची, मी तुम्हाला पहिला पण बोललो होतो. सो बऱ्यापैकी भारी वाटतंय, मस्त ट्रेक झाला आपले.
सो मित्रांनो, फायनली आता ट्रेक एंड करायची वेळ आली, पण त्या अगोदर आम्ही थोडासा लाईटली नाश्ता करतोय. पण्याने आमच्या संत्रे आणलेत आणि द्राक्षा आणलेत,
ग्रेप्स,
ग्रेप्स.
ऑरेंजेस.
हां, कळलं ते.
हिंदीत काय बोलतात?
अंग्रेज.
अंग्रेज,
अंग्रेज नाही, अंगूर.
अंगूर, अंग्रेज,
लेकिन तू तो अंग्रेजी बोल रहा है ना रे बच्चा.
अंग्रेज, अंगूर, अंग्रेज. सो चला आता नाश्ता वगैरे करू, जरा खाऊ पिऊ आणि निघूया इथून.
अंगूर बोलते लंगूर.
फायनली मित्रांनो, आता आपण दहा मिनिटातच एक ट्रेक आपले डिसेंड केले आणि आता आपण बसलो आहोत इथे मारुतीरायाची जी कातळात कोरलेली मूर्ती तिथे. मस्त वाटतंय, भारी ट्रेक होता, छोटासा ट्रेक एकदम भारी, मुंबईवरून जवळ असणारे असं ट्रेक भारी वाटलं. आता इथून आम्ही निघतोय आपल्या परतीच्या प्रवासाला. तेच आपली जी बाईक राईड होणार होती, मजा येणार आहे. आणि आता करंटली वाजले आहेत साडे अकरा, भारी वाटतंय. सो मी आता हा ब्लॉग इथे एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या भटकंती भावींना पण बॅकपॅक करतोय आणि इथून लगेचच निघतोय.
सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
सो भेटू अशाच आपण भन्नाट आणि ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, जय शिवराय.